जय मल्हार, जय OBC, जय मंडल, जय भीम, जय भारत. मी मारुती चिंतले, सरसेनापती लहुजी शेवाळे साहेबांचा कार्यकर्ता, राज्य सरचिटणीस, सचिव, मग ते 2 नंबरचं जे पद आहे ते माझ्याकडे आहे. धनगर समाज जय मल्हार सेनेच्या महाराष्ट्राचं आणि <clears throat> अनाडांगेच्या पटरीमध्ये तयार झालेले आम्ही सर्व कार्यकर्ते. नांदेडच्या नेतृत्वानंच आम्हाला थोडंसं दूर केल्यामुळे आम्ही पटरी तयार केली आहे युवकांची. महाराष्ट्रात सर्व कागदोपत्री संघटना, परंतु आमची जी जयमल्हार सेना आहे, ही जयमल्हार सेना आम्ही एक आंदोलन करा म्हणतो आणि नंतर त्याला पदाधिकारी करतो. मी महाराष्ट्रात राज्यव्यापी आंदोलन अनेक केलेली आहेत. अर्ध जलसमाधी आंदोलन, तर आमदार खासदाराच्या घरासमोरचे आंदोलन, ST आरक्षणासाठी, ST आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी याच्यासाठी मी तत्पर असतो. धनगर समाज हा मराठ्यांच्या खालोखाल, मराठा इतकंच मतदान आमचं धनगर समाजाचं आहे महाराष्ट्रामध्ये, परंतु हा समाज थोडासा जागा नसल्यामुळं ST आरक्षणाची अंमलबजावणी झाली नाही. अंमलबजावणी म्हणतो मी, आम्हाला नवीन काही देऊ नका. जी परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी घटनेत तरतूद केलेली आहे आणि त्या तरतुदीनुसार आम्ही अनुसूचित जमातीमध्ये मोडतो, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे. याच्यासाठी उद्या 13 ऑगस्टला, 13 सप्टेंबरला ठीक 1 वाजता सर्व आमदाराच्या घरासमोरचे धरणं आंदोलन होते, ढोल बजाव आंदोलन होते. हे ढोल बजाव, या ढोल बजावच्या माध्यमातून आम्ही शासनाचा ढोल वाजवणार होतो, परंतु ते पोस्टपॉन्ड झालेलं आहे, ते स्थगित झालेलं आहे आणि हे पुढे होणार आहे. पोलीस महासंचालकाला पत्र न मिळाल्यामुळं काल सरसेनापती लहुजी शेवाळे यांचा मला कॉल आला आणि तुर्तास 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 आम्ही हे आंदोलन स्थगित करीत आहोत. याच्यानंतर ज्या संघटना, आमच्या ज्या निगडीत संघटना आहेत त्यांना ती आणि जयमल्हार सेना आणि OBCचे काही कार्यकर्ते यांची मी दिलगिरी व्यक्त करतो. खूप तयारी महाराष्ट्रामध्ये झाली होती आणि 13 सप्टेंबरला का उद्या हे आंदोलन फार मोठ्या प्रमाणात होणार होतं आणि हे आंदोलन आम्ही तूर्तास स्थगित करीत आहोत. जय मल्हार, जय OBC, जय मंडल.